पोलिसांनी एक चांगली कारवाई केलेली आहे.
मालवणी पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल दोनशे चार किलो गांजा, एक देशी बनावटीचे पिस्तूल व चार जिवंत काडतुसे असा एकूण बहात्तर लाख तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मालवणी परिसरात पेट्रोलिंग दरम्यान पोलीस उपायुक्त परिमंडळ अकरा डॉक्टर दीपक हिंगे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली.
पोलिसांनी एक चांगली कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये आंतरराज्य गांजा विक्री करणारे काही लोक पकडले गेलेले आहेत. एकूण पाच इसम आणि त्यांच्याकडून मुद्देमाल दोनशे चार किलो जवळपास गांजा, एक देशी बनावटीचं पिस्टल, चार जिवंत काडतूस आणि त्यांनी वापरलेले व्हेकल्स असं ताब्यात घेतलेले आहे. यामध्ये डॉक्टर हिंडे यांनी त्यांच्या टीमसह अतिशय उत्कृष्टरित्या तपास करून ते एक लीडचा पाठपुरावा करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यामध्ये सुरुवातीला पंचवीस आठला पंचवीस आठ दोन हजार पंचवीसला एक गुन्हा दाखल होता, ज्यामध्ये आपल्याला एक किलो साठ ग्राम गांजा एका व्यक्तीकडे पोझिशनमध्ये मिळाला होता आणि मग त्याच्याकडे तपास करून आपण या मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आपण सीज करण्यात यशस्वी झालेलो आहोत. Thank you.
या प्रकरणी पोलिसांनी संबंधित आरोपींवर अंमली पदार्थ नियंत्रण कायदा कलम आठ क, वीस ब, अ, सी, पंचवीस, एकोणतीस तसेच भारतीय दंड संहिता कलम सदोतीस, एकशे पस्तीस आणि शस्त्रास्त्र कायदा कलम तीन पंचवीस अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. या यशस्वी कारवाईत पोलीस अधिकारी, कर्मचारी व गुन्हे शाखेचे पथक यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.